पूर्व प्राथमिकला नेमकं काय शिकवायचं यासाठी नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम तयार करण्यात आलेला आहे. पूर्व प्राथमिक शिक्षण म्हणजेच अंगणवाडीत जे शिक्षण दिलं जातं ते त्याला पूर्व प्राथमिक शिक्षण म्हणतात आणि पहिलीत गेल्यानंतर प्राथमिक शिक्षण मुलांचं सुरू होतं. नमस्कार, तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या चॅनलवर मी sarita waghmare खूप खूप स्वागत करते. अंगणवाडी हा मुलांच्या शिक्षणाचा खरं तर पाया असतो आणि अंगणवाडीत एवढं छान शिक्षण दिलं जातं हे अजून बऱ्याच लोकांना माहीत नाही. अंगणवाडीतील मुलांचा जो वयोगट असतो 3 ते 6 वर्ष पूर्वप्राथमिक शिक्षणासाठी, तर त्या 3 ते 6 वर्षातील मुलांना त्यांच्या वयानुसार पाठांचे नियोजन कसे करायचे आणि प्रत्येक विषयाचा पाठ कसा घ्यायचा आणि किती मिनिट घ्यायचा याचे बरेच ट्रेनिंग अंगणवाडी ताईंचे झालेले असते. तसे तर अंगणवाडी ताईंचे जे ट्रेनिंग झालेले असते त्यानुसार वयोगटानुसार प्रत्येक दिवशी दैनिक नियोजन करून अंगणवाडी ताई मुलांसोबत पाठ घेत असते आणि ते सुरुवातीला 45 मिनिटापासून पुढे पुढे वाढवत जाऊन ते 2.5 तासापर्यंत संपूर्ण 2.5 तास सलग पाठ अंगणवाडी ताई अंगणवाडीत मुलांसोबत घेत असतात पूर्वशालेय शिक्षणाचा. तर मुलांना या पूर्वशालेय शिक्षणामध्ये भाषानुभव, गणितानुभव, सामाजिक भावनिक विकास मुलांचा व्हावा यासाठी वेगवेगळे पाठ, मुक्तखेळ, सहभागी वाचन, चित्रकार्ड वाचन, परिपाठ, तोंडी गोष्ट, अक्षर परिचय, बौद्धिक विकास मुलांचा व्हावा यासाठी काही पाठ आणि भूमिका दर्शन असे अंकुरते लेखन असे वेगवेगळे पाठ घेत असतात. नुकतेच आता महाराष्ट्र शासनाने प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक अंगणवाडी ताईंचे प्रशिक्षण घेतलेले आहे आनंदी बाल शिक्षण म्हणून. तर तो जो अभ्यासक्रम तुम्ही आता शिकलाय तो आमच्या तालुक्यात गेल्या 4 वर्षापासून सुरू आहे आणि आमच्या तालुक्यातील प्रत्येक अंगणवाडी याविषयी तयार झालेली आहे. प्रत्येक अंगणवाडी तयार आहे. प्रत्येक अंगणवाडीतील मुलं त्या शिक्षणातून तयार झालेले आहेत आणि आता पहिलीत गेल्यानंतर त्यांना काहीही अडचण येणार नाही. मजकूर वाचनापर्यंत मुलं पोहोचलेले आहेत. बेरजेचा व्यवहार, वजाबाकीचा व्यवहार मुलं करू शकतात, इथपर्यंत मुले तयार झालेली आहेत. आणि हे एवढं चांगलं शिक्षण पाहून आमच्या अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यामध्ये महाराष्ट्रातील बऱ्याच भागातून या शिक्षण बघण्यासाठी अनेक टीम येऊन गेलेल्या आहेत. त्यामध्ये गडचिरोली, नाशिक, पालघर, मुंबई, चिखलदरा, सिंधुदुर्ग इतकंच काय तर लंडनच्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीतील काही अधिकारी यांनी पण आमच्या अंगणवाड्यांना भेट दिली आणि त्यांनी खरोखर अभ्यासक्रमाचे कौतुक केले. संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी ताई यांनी सर्वांनी भेटी दिलेल्या आहेत.
भेटी दिलेल्यापैकी सर्वांनी प्रत्यक्ष वर्गात बसून संपूर्ण 10 ते 1.5 असा 2.5 तासाचा वर्ग बघितला आणि त्यानंतर सर्वांनी खूप भरभरून कौतुक केले आणि एवढा छान अभ्यासक्रम आमच्याकडे पण राबवावा अशी सर्वांनी इच्छा व्यक्त केली होती. खूप कौतुक केले की अंगणवाडीतील मुलं एवढे छान शिकू शकतात, जशी काही पहिलीची मुलं तयार झाली आहेत असे. तर त्यासाठी हे फक्त आमच्या तालुक्यापुरतं मर्यादित होतं, पण आता संपूर्ण महाराष्ट्रातही असं शिक्षण झालं पाहिजे हे यासाठी सरकारने उपक्रम राबवला आणि शरद गोसावी सर यांनी ही माहिती दिली आहे की राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक आहे ते, की त्यांनी सांगितलं आहे की अंगणवाडीतील मुलांसाठी आता जूनपासून अभ्यासक्रम लागू होणार आहे आणि अंगणवाड्यांनाही आता पाठ्यपुस्तके मिळणार आहेत. राज्यात नव्या शैक्षणिक धोरणाच्या म्हणजेच NEPच्या अंमलबजावणीस येत्या शैक्षणिक वर्षापासून सुरुवात होताना दिसेल. आता हे NEP काय आहे याविषयी तुम्ही कालचा व्हिडिओ बघून घ्याल, कालच्या तारखेतला, त्यामध्ये याचा उल्लेख आहे. शैक्षणिक वर्षापासून सुरुवात होताना दिसणार आहे या अभ्यासक्रमाची. पहिल्या टप्प्यात पूर्वप्राथमिक शिक्षणात नेमके काय शिकायला हवे याचा अभ्यासक्रम तयार झालेला आहे. त्यानुसार अंगणवाड्यांना पाठ्यपुस्तके मिळणार आहेत. त्याची छपाई बालभारतीमध्ये सुरू आहे, अशी माहिती प्राथमिक शिक्षण संचालक माननीय शरद गोसावी सर यांनी शनिवारी सकाळला व्यासपीठावरून दिली. सकाळच्या या आयोजित कार्यक्रमात सकाळ विद्या स्कूलमध्ये एक्स्पो 2024चे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले होते. त्यावेळी त्यांनी सांगितले की राज्यात आजवर 3 ते 6 वर्षाच्या वयोगटातील पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी ठोस आराखडा नव्हता. आता तयार झालेल्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी येत्या शैक्षणिक वर्षापासून होणार आहे. तर याचे स्पॉन्सर दिलेले आहेत RN world school आणि विद्या स्कूल एक्स्पो 2024. NEPच्या अंमलबजावणीबाबत ते म्हणाले की एप्रिल 2024 आले तरीही या पातळीवर प्रत्यक्ष दिसण्यासारखे काय झाले किंवा त्या दृष्टीने बदल कधी होणार असे प्रश्न अनेकजण सतत विचारतात. हे धोरण टप्प्याटप्प्याने पुढे जाणार आहे. 2030पर्यंत या धोरणाची प्रत्यक्षात अंमलबजावणी होणार आहे. याची सुरुवात पूर्वप्राथमिक स्तरावरून होईल. लवकरच अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या प्रशिक्षणाची प्रक्रिया पूर्ण होईल. 3 ते 8 वर्षातील वयोगटातील मुलांची आकलन शक्ती, बौद्धिक क्षमता विलक्षण असते. त्यामुळे या वयातील मुलांच्या क्षमतांना अधिक वाव मिळणार असा अभ्यासक्रम तयार करण्यात आलेला आहे. शिक्षण विभागाची आगामी पावले काय असणार ते बघूयात. प्राथमिक शिक्षणात मातृभाषेवर भर राहणार. 31 डिसेंबरपर्यंत 6 वर्ष पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीत प्रवेश मिळणार.
पुढील वर्षापासून 31 मार्चपर्यंत 6 वर्ष पूर्ण होतील अशा विद्यार्थ्यांना पहिलीत प्रवेश. शाळा प्रवेशात विद्यार्थ्यांच्या वयाबाबत 10 ते 15 दिवसांचा फरक असल्यास निर्णय घेण्याचा अधिकार मुख्याध्यापकांना असणार. शाळा प्रवेशात विद्यार्थ्यांच्या वयाबाबत 10 ते 15 दिवसांचा फरक असल्यास निर्णय घेण्याचा अधिकार मुख्याध्यापकांना असणार. शिक्षणातील विद्यार्थ्यांचा लर्निंग आउटकम या पुढील काळात नोंदवला जाणार आहे. शैक्षणिक क्रेडिटबरोबरच कला, क्रीडा, कार्यानुभव या अंतर्गत मिळालेल्या क्रेडिटला महत्त्व असेल, असेही माननीय गोसावी यांनी आवर्जून नमूद केलेले आहे. तर या प्रकारे अंगणवाडीतील पूर्वशालेय शिक्षणाविषयी माहिती होती. बऱ्याच काही माहिती महिला व बालविकास संबंधी येत असतात. फक्त मानधनविषयी कोणीही सध्या बोलेनासं झालं आहे, तर त्याचं पण लवकरच मनावर घ्यावं सरकारने, नवीन सरकार बसल्याबरोबर, आणि लवकर अंगणवाडी सेविकांच्या मदतनीसांच्या मानधनात भरीव वाढ व्हावी आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा लवकर अंमलबजावणी करून सर्व अंगणवाडी ताईंना वेतन लागू करावे अशी आशा व्यक्त करते आणि माझ्या सर्व अंगणवाडी ताईंना पुढील कार्यास शुभेच्छा. तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होत. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. पण तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. उद्याच्या व्हिडिओमध्ये काय विशेष असणार आहे ते तुम्हाला त्यासाठी उद्याचा व्हिडिओ बघावा लागेल. उद्या 1 मे 2024, उद्या कामगार दिन. तर सर्वांना कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.